नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? सर्वांचा आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस एप्रिलला वार शनिवार या दिवशी आहे स्वामी समर्थांची पुण्यतिथी, जी त्यांच्या अवतार कार्याची सांगता दर्शवते. स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ या ठिकाणी मध्यकाळी अवतार कार्य पूर्ण केले आणि म्हणूनच आपण स्वामी समर्थांची पुण्यतिथी अगदी भक्तिभावाने दरवर्षी साजरी करतो. या दिवशी बुद्धीवरती स्वामी तत्व हे जास्त प्रमाणात सक्रिय असते, सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात असतात. म्हणूनच स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जे काही उपाय करतो आणि ज्या काही सेवा करतो त्या खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला त्या सेवाचं, उपायाचं स्वामी समर्थ महाराज निश्चितच फळ देत असतात. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वजण आपापल्या परीने जी काही सेवा होईल ती करत असतो. त्यामध्ये स्वामी समर्थांचं सारामृताचं पारायण असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा तारक मंत्राचं पठण असेल किंवा स्वामी समर्थांचा जप असेल, आपल्या परीने जी काही सेवा होईल ती आपण सेवा करत असतो. स्वामी समर्थांची पुण्यतिथी ही धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. म्हणूनच स्वामी समर्थांच्या सेवेबरोबरच काही प्रभावी उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे ठरते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी या दिवशी काहीच नाही केले तरीही चालेल, पण एक नारळ अत्यंत प्रभावी उपाय आहे. एका नारळाचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आयुष्य बदलेल, धनधान्य येईल, साक्षात स्वामी समर्थ प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण देखील होतील. खूप सोपा आणि प्रभावी उपाय आहे. फक्त एका नारळाचाच उपाय आहे. तो उपाय कधी करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही शनिवारी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे दत्ताचं मंदिर असेल तरी चालेल किंवा स्वामी समर्थांचा मठ असेल तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला हे मंदिरात जाऊन करणे शक्यच झाले नाही तर तुमच्या घराजवळ जर मंदिरही नसेल आणि मठही नसेल तर तुम्ही हा उपाय घरीच कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर या दिवशी स्वामीतत्व जास्त सक्रिय असल्यामुळे या उपायाचे लवकरात लवकर फळ मिळेल. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला गर करणे का गरजेचे आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी असतातच. बऱ्याच जणांना आर्थिक समस्या असतात, आलेला पैसा घरात टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला यश येत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही किंवा आपल्या मनामध्ये खूप दिवसापासून काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतच नाहीत. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण वाटेल ते कष्ट आणि मेहनत करत असतो, पण तरीही इच्छा पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपाय केला तर सर्व इच्छा मनोकामना अगदी सहजच पूर्ण होतील. आपल्याला अगदी सहजरित्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती येत राहील. घरात असणारे कोणतेही दोष नष्ट होतील. घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. तुमच्या घरात सतत वाद होत असतील तर ते देखील कमी होतील. त्याचबरोबर तुमच्यावर कोणते कर्ज असेल तर या उपायाने कर्जमुक्ती देखील होऊ शकते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर खूपच छान. त्यानंतर तुम्हाला स्नान करायचे आहे. स्नान करून झाल्यावर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते परिधान करायचे आहेत. जर पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे कपडे नसतील तर तुम्ही काळा सोडून कुठलाही रंग परिधान करू शकता. आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. धूप दीप दाखवायचे आहे. स्वामी समर्थांना लाल किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळाला आपण श्रीफळ म्हणतो. नारळ हे कोणत्याही कार्यामध्ये, कोणत्याही पूजेमध्ये वापरले जाते. त्याचबरोबर नारळ हे समृद्धी, पवित्रता, शुद्धता यांचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवतांचे प्रतिनिधित्व करत असते आणि त्याचमुळे नारळ हा अतिशय शुभ मानला जातो आणि ते प्रत्येक पूजेमध्ये वापरला जातो. आता हा जो उपाय आपण करणार आहोत त्या उपायासाठी नारळ आपल्याला चांगला घ्यायचा आहे. पाणी असलेला नारळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. कलाव्याचा धागा घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. कुंकू, अक्षता, त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि सोबतच एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ पण घ्यायचे आहेत. त्या तांदूळामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकून, थोडंसं पाणी टाकून त्याच्या अक्षता तयार करायच्या आहेत. त्यानंतर एक शुद्ध पिण्याचा पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्या भरलेल्या तांब्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. सर्व वस्तू घेऊन तुम्हाला एका उंबराच्या झाडाजवळ जायचे आहे. उंबराच्या झाडाला औदुंबराचं वृक्ष असे म्हणतात.
त्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही घरून जे तांब्याभर पाणी आणलेलं आहे, शुद्ध पाणी आणि त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकून आणलेलं आहे, ते तुम्हाला जल त्या औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. पण सोबत आणलेला जो कलाव्याचा धागा आहे तो आपल्याला त्या नारळावर सात वेळा असा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ देखील आपल्याला वृक्षाच्या जवळ ठेवायचा आहे. त्यात काय तर मुळाशी अर्पण करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ दत्तांचे तिसरे पूर्ण अवतार मानले गेले आहेत आणि असे म्हटले जाते की या वृक्षामध्ये साक्षात दत्त निवास करतात. या झाडाखाली साक्षात दत्तांचे स्थान असल्यामुळे औदुंबराच्या झाडाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. असे म्हटले जाते की उंबराच्या झाडाची नियमित पूजा केल्याने, या झाडाखाली दिवा लावल्याने तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात आणि तुमचा शुक्र ग्रह बलवान होतो आणि त्याचबरोबर पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतात. कारण शुक्र ग्रह हा धनधान्य संपत्ती आणि आयुष्य आरामाचा ग्रह मानला गेला आहे. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. चहूबाजूने धनसंपत्तीचा वर्षाव होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, पैशाचा आवक वाढतो आणि कर्जमुक्ती देखील होते. नारळ अर्पण केल्यानंतर आपल्याला ह्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम त्रा दत्तात्रेया श्री स्वामी समर्थाय नमः. ओम त्रा दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे दत्तांकडे, स्वामी समर्थांकडे तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही तुमचे संकट दूर होण्यासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला त्या झाडाजवळून उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी समर्थांचा मठ असेल, मंदिर असेल, तिथे तुम्हाला जायचं आहे आणि स्वामी समर्थांसमोर हा नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तिथे तुम्हाला परत एकदा बोलायची आहे. तर अशा प्रकारे उपाय तुम्हाला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या दिवशी करायचा आहे. आणि जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल, तुमच्या देवघरामध्ये जर स्वामी समर्थांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे. त्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाल तेव्हा तुम्हाला हा नारळ तुम्हाला त्या केंद्रामध्ये घेऊन जायचा आहे आणि तिथे तुम्हाला स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक सोपा आणि प्रभावी उपाय तुम्ही शनिवारी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या दिवशी करायचा आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील.
दुःख निघून जातील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमचं आयुष्य बदलेल आणि तुम्हाला धनधान्य तुमच्या घरात येत राहील. त्यामुळे तुम्ही हा अगदी सोपा पण खूप प्रभावी असा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.